मित्रांनो, bigg boss Marathi पाचच्या घरामध्ये अरबाजला इजा झालेली आहे. काय आहे नक्की विषय पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये घरातील सर्व सदस्य आहेत ते कॅप्टन्सी टास्क करताना दिसत आहेत. टास्क अशा पद्धतीचा आहे की कॅप्टन्सीची उमेदवारी मिळवण्यासाठी सदस्यांच्या घरट्यांमध्ये अंडी नेऊन ठेवायची आहेत आणि त्या सदस्याला बाद करायचा आहे कॅप्टन्सीच्या उमेदवारीच्या शर्यतीतून. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये अरबाज आहे तो बोलताना दिसतोय की आपण पहिल्या राऊंडमध्ये अभिजित आणि संग्राम या दोघांना बाहेर काढूया. तर मित्रांनो, निक्कीने पलटी मारली आणि तिने तिथे जाऊन पॅडीदादा यांना बाद केलं. त्यामुळेच अरबाज आहे तो आपल्याला चिडलेला दिसतोय, तो त्याचं ॲग्रेशन आहे ते दाखवताना दिसतोय आणि तो सोफ्यावरती आपले हात आहेत ते आपटताना दिसतोय, त्याचा जो राग आहे तो काढताना दिसतोय. मित्रांनो, तो इतक्या जोरामध्ये हात आपटतोय की त्याला कोणत्याही प्रकारची इजा आहे ती होऊ शकते. तर मित्रांनो, अरबाज बोलताना दिसतोय निक्कीला की तू मला धोका दिला आणि त्यामुळेच अरबाज आहे तो त्याचा राग काढताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात की अरबाज आहे तो इथपर्यंत शांत बसतो की बिग बॉसच्या घरातील काही प्रॉपर्टीचं पण नुकसान करतो, हे पाहणं पण तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर कोणते सदस्य बाद होतात आणि कोणता सदस्य आहे तो घराचा कॅप्टन होतो हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.